मम्मी, गणपती बाप्पा आले.
गणपती बाप्पा
मोरया.
हा.
घरात आले आणि घरात येऊन गणपतीला बघितला तर गणपती चांगला होता, कारण फोटोत वेगळं आणि नंतर साक्षात बघणं वेगळं राहतं ना. आणि आजकाल काय आहे, त्यांच्या हातनं येताना काय झालं बिलं तर बघून करावं लागतं तर स्थापना. तर आम्ही देव्हाऱ्यावरच्या गणपतीची विधिवंत अशी अभिषेक पूजा करतो, म्हणजे गणपतीला स्थापना करतो, गणपतीला ठेवतो आणि ह्या बारक्या गणपतीचे आम्ही अभिषेक करतो, म्हणजे देवाची स्थापना करतो. तर नवीन कपडे चढवलो त्यांना, नवीन कपडे घातले त्यांना.
परवा आणले होते ना त्या कपड्यातले आज काम आलेत. म्हणजे आम्ही तेव्हा सांगितलं होतं ना की पहिलेच आणून ठेवतो म्हणून, म्हणजे डिझाईन नवीन मिळत नाही, आता सगळं वेचून घेऊन जातात लोक. हे बघा छान वाटतात ना कपडे. तर गणपती येतात म्हणून त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा
गणपतीला तयार केले. बारक्या गणपतीला चार दाणे तांदूळ ठेवून त्यांना म्हटलं तिथं ठेवा आणि त्यांची स्थापना करा. आता बाकीची कामं मी करू शकते, कारण कळसाची पूजा केल्याशिवाय गणपतीची पूजा करता येत नाही. कळसाची पूजा केली आणि गणपतीची सुद्धा मग नंतर पूजा केली. आणि दिवा मात्र ते तुपाचा दिवा मला नंतर लावायचा होता, कारण आरती लावलेले दोन दिवे होते ना ते आरती करताना, त्यामुळे तिथं मी दिवा लावला नाही. आरतीच्या टायमाला तिकडे दिवा लावणार आहे. तर मग मी कळसाची पूजा करून घेतले आणि समोर सुपारीसुद्धा मांडली होती. सुपारी नंतरनं मांडली, मला नंतरनं लक्षात आलं, कारण मी थोडं विसरले होते गडबडीमध्ये.
ओम गण गणपते नमो नमः.
मग कळसाची पूजा करून गणपतीची
काजलच्या काजलच्या पप्पांनी अभिषेक केलेला आहे. आता मी गणपतीची पूजा करून घेते, कारण गणपती जरा नाजूक राहतो, तर त्यांच्या हातनं काही तर धक्का बिक्का लागला तर काय करायचं ना, त्यामुळे मी करून घेत आहे. काजल व्हिडिओ करत आहे. हे जान जाणीव आहे, तर हे घालणं जरुरी आहे गणपतीला. जाणू की नाही आपल्या. आता चढवत आहे हरळी.
चे गणपती बाप्पा तयार आहेत. आता चढूया मोळी.
सगळ्याला गणपती कसं वाटलं?
रोळी मोळी सगळं चढवलं. हारसुद्धा घरात फुलं होते तर मी हारसुद्धा घरात तयार केलेला आहे.
फोटो फोटो कुठे आमचे?
हरळीचा हार तेवढा मी बाहेरनं आणलेला आहे, कारण हरळी मिळत नाही इथं, तर विकत घ्यावं लागते हरळी. हरळीचा हार मिळतो तर ते विकत आणावं लागतं. तर हार मी घरात तयार केला होता.
ना फोटो आजच्या दिवसाला काजलला गिफ्ट मिळालेलं आहे. तर आजच्या दिव काल मिळालं आहे, काल मिळालंच असल्यामुळं म्हणजे गणेश चतुर्थीनिमित्त तिला मिळालं आहे, तिच्या मैत्रिणींनी सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे, म्हणजे एक दुसऱ्याला गिफ्ट दिलं. तर काजलला नेमकं गणपतीच आला, तर त्यासाठी त्याची बी पूजा करून घेत आहे. त्यासाठी आजच खोललेलं आहे, हे बघा पॅकिंग आजच खोललेलं आहे. तर म्हटलं आज काल एक दिवस पहिलेच हरतालिकेच्या दिवशीच गणपती बाप्पा आपल्या घरात आगमन झालेत, तर त्यांची सुद्धा आपण पूजा करून त्यांची सुद्धा स्थापना करून घेते.
फोटोची सुद्धा स्थापना झालेली आहे. त्यांना सुद्धा हळदी कुंकू वाहून त्यांना फुलं ठेवायला लावली काजलच्या पप्पाकडनं.
आमचा गणपती कसा वाटला? छान वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.
तर चला, आज गणपतीचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा आमचे बसलेले आहेत.
गणपतीला नैवेद्य, आरती वगैरे सगळी झालेली आहे.
चला तर मग बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
तर दर्शन करून घ्या तुम्ही सुद्धा. गणपतीची पूजा तुम्हाला कशी वाटली माझी? अशा प्रकारे आम्ही गणपतीचं स्वागत केलो.